हाय फ्रेंड्स, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर मी साडीचा हा वन पीस शिवलेला आहे छोट्या मुलीचा, तोच मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर काल उशीर झाला त्याच्यामुळे व्हिडिओ बनवायला वेळ नाही भेटला. तर आज हा मी शिवलेलाच ड्रेस तुमच्याबरोबर शेअर करते. तर बघा, पूर्णतः वन पीस आहे, साडीचा शिवलेला आहे. तर ह्याला आपण सगळं 3 मीटर अस्तर वापरलेला आहे. स्लीव्ज बघू शकता असे ठेवलेले आहे, खूप स्लीव्ज. फुग्याच्या छोट्या मुलीचा ड्रेस आहे, एकतर 12 ते 13 वर्षापर्यंत मुलीचा ड्रेस आहे. पूर्ण खाली पण बघू शकता, लॉंग असा खाली ठेवलेला आहे, बघू शकता. आणि पाठीमागून पण ह्याला आपण असा एकदम फ्रॉक टाईप त्याला हे दिलेला आहे, लुक दिलेला आहे. इथे नॉड बांधलेले आहे, हे त्याला दोन्ही पण नॉड पण दिलेले आहेत. आणि राहिला हा विषय, तर इथं मला चेन टाकायची आहे. तर चेन सध्या अजून आणली नाही, आणल्यावर मी इथं चेन टाकेन, चेन लावून देणार आहे. आणि पूर्णतः हा लॉंग वन पीस आहे, बघू शकता, खूप सुंदर असा हा वन पीस आहे झालेला आहे. घेर तर बघू शकता, खूप मोठा घेर आहे हा, त्याचा पूर्णतः मोठा घेर आहे हा वन पीस. तर याची शिलाई मी 400 रुपये घेतलेले आहे. आणि त्याच्यानंतर अजून हा पण ब्लाऊज शिवलेला आहे बोटनेकमध्ये. बघा, पुढून सुद्धा बोटनेक आहे, याच्यात हे घातलेत, कप्स वगैरे टाकलेले आहेत. तर याची शिलाई मी 350 रुपये घेणार आहे, कारण यात माझा फक्त दोरा यूज झालेला आहे, बाकीचं कस्टमरनीच आणून दिलेला आहे. त्याच्यानंतर हा ब्लाऊज पण मी तुमच्याबरोबर शेअर केला का नाही काय माहीत नाही. आणि ह्या ब्लाऊजची शिलाईसुद्धा 350 रुपये, कारण हे दोन्ही एकाच कस्टमरचे आहेत. बघा, इथं छोटंसं असं बटन लावलेलं आहे, पाठीमागे बोटनं, पुढून पण बोटनेक. त्याच्यानंतर हा पण एक ब्लाऊज शिवलेला आहे. तर हा 4 टक्समध्ये ब्लाऊज आहे, 3/4 याचे स्लीव्ज आहे, बघू शकता. खूप सुंदर असा हा ब्लाऊज झालेला आहे, खूप सुंदर असा हा ब्लाऊज झालेला आहे. त्याच कलरचे सेम नॉड आणि त्याला हे आपण असं लटकन बनवलेलं आहे. तर याची शिलाई मी 200 रुपये घेतलेला आहे. याची साडी तर खूप सुंदर आहे, कारण ही साडी मीच घेतली होती, पण मला नंतर कन्फ्युजन झालं, लय जास्त साड्या काय वापरण्यात येत नाहीत. मग ती म्हणली, माझी मैत्रीण म्हणली मलाच राहू दे, मग तू नाही म्हणते तर. तर हा कलर मग मी तिला ही साडी तिलाच दिलेली आहे. तर पूर्णतः गोलगळा आणि ती ठेवलेला आहे, पुढून पण गोलगळाचं 4 टक्स आहे, सिम्पल ब्लाऊज आहे, कारण साडीसुद्धा तेवढी सिम्पलमध्ये एरेगंट टाईप आहे, त्याच्यामुळे जास्त न काय करता आपण सिम्पल ठेवलेला आहे. 3/4 स्लीव्ज आहे. तर अशी छानशी व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका.